इथंच माग देता तुम्ही, इकडं बघा जा.
आता बघ, आम्ही जातो.
हा?
गाईज, ही बघा, ही कुठली पत्तारू मच्छी आहे
हाया घे काय घे.
पाडोशी.
आणि ही शिंगाली नाही.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय, माना.
चला गाईज, वर्कआउट झालेला आहे आणि मच्छीसुद्धा बाहेर आलेली आहे, तर आपण मच्छी घ्यायला जाऊ. तर चला तुम्हाला मी दाखवते काय मच्छी आलेली आहे. दारावर आली ना तच मी घेते, ना तर मी घरातून कुठे जात नाही. तर आता मच्छी आलेली आहे तर मच्छी घेऊ. तर चला गाईज, बघा सकाळी मच्छी आलेली आहे, बोंबील आलेले आहेत, बोंबील.
थांब, हसलं तर दे ना, तर तुझ्यावर ठेवतोय.
हे बघा, हे बघा बोंबील.
थांब, तुझ्याकडे तुझ्याकडे आहेत का पन्नास?
पन्नास रुपये नाही सुटते, द्या चला.
धर बघ, आहेत का बघ.
गाईज, ही बघा, ही कुठली पत्तारू मच्छी आहे
हाया घे काय घे.
पाडोशी.
आणि ही शिंगाली नाही.
दे पन्नास.
पाडोशी तुमच्या घरचा धंदा आहे नाही?
मला नाही माहिती, ही मच्छी नाही मी नाही खाल्ली.
इथं खाली असेल का नाही?
नाही, इथं बी नाही खाल्ली बाबा. मला मी नाही घरी खाल्ली तीच मच्छी खाते मी. तर चला काहीच बोंबील घेतलेले आहेत.
मावरी महाग आहे या महिन्यात तरी सस्ती नको.
मच्छी बोलता महाग आहे बोलता भरपूर.
बारा महिना स्वस्त आहे बा तिकडं, इथंच माग देता तुम्ही, इकडं बघा जा.
थोडी महाग. आता बघ, आम्ही जातो चारला बातला जातो ते उठतात.
हा? मग चारला हो जाता, पण मासली एकदम स्वस्त आहे.
कुठं स्वस्त आहे?
काय घेतलास? द्या, दे साईला दीदी जा दे.
करू
मनाय उपवास
मच्छी घ्यायला आली.
पोरा दिसभर खातील, आली तर उद्या खातील.
निधी, आंघोळ केलीस का नाही?
नाही खाते माझी पोरा मच्छी खाईतच नाही. मी निसार असा सुकट खाता, सुकट घेतली म्हणून घेतोय ती वांगाव पोराची. हा
अगं यावं टकत भेटा बाबा.
कती सोना करा तरी पोरांना माझी आवर नाही, माझ्यासारखी बनवायची नाही कोण.
विषय खोल.
काय खोल आता अन्न खाताना तरी पोरा माझी त्यांना काय सुकी सुकट बोंबील सुकट आंबार सुकट थोडीशी टाका, एक टाका.
चला, मी तर घेतलेली आहे, आता मी चाललो बाबा वरती.
आता कमी दिलं ना बाई.
ती या तिचा तिचा बघा ना माझा बघा बघा एक टाका. मग
वाट लावलीस.
वाट लावली घे, वाट लावली होता अण्णा एके धरण दुधाभाव करून जा बघ.
तू पन्नास तिला देस.
चला गाईच, मस्त मच्छी घेतलेली आहे, पण मला मच्छी बनवायला भेटते का नाही माहिती नाही. का सांगू, मला जायचं आहे मीटिंगला, तरी पटापट करते. मुलं रेडी झाली ना मग मी पटकन जेवण करेन. तर चला पहिला मी ही मच्छी ठेवते. आणि अजून काल तर जीविकाला उशीर झालेला, तुम्ही तर बघितला किती घाई झालेली. आणि आता तिला पटकन उठवते, पहिला आंघोळीला पाठवते. नाही फ्रीजमध्ये ठेवते बोंबील, मस्त लागतात बोंबील. बाबू माझा लवकरच उठतोय ना बाबू. बाबूला सांगायला नको, जीविकाला खूप झोप, लय झोपते जीविका. बाबू माझा आज लवकर उठला ना बाबू.
चला ठेवलेले आहेत बोंबील. रात्री तर किचन असा स्वच्छ असला ना तर बघाशा वाटते. थोडीफार आहेत नंतर याई ते खाल्लेला उर म्हणजे बघा बेसिंगमध्ये ते आता घासे नाही चहा बी पिल्यावर. गाईज इकडे बघा माझ्या बाबूने कसा खालून जाऊन अंडा घेऊन आला. आमच्या आई फिरायला गेलेले ना तेव्हापासून सकाळचे लवकरच जाते आणि असा अंडा घेऊन येते. आता तर आलेले आहेत तरी जाऊन खाली अंडा घेऊन आला. हा बघा कसा अंडा आहे, गावठी अंडा. आणि याला मी तर गावठी अंडा पहिले बात खात नाही, पण माझ्या बाबूला लय आवडतात गावठी अंडे. बाबू तुला आई काय बोलली नाही? आई काय बोलली नाही? आईने दिला?
हं?
आईने दिला का गपचूप आणला? पटकन सांगा.
आईने दिला.
आईने दिला. आई काय बोलली?
बाबाही दिला.
बाबाही दिला. बाबा काय बोललं?
बाबा घे बोलतोय.
घे बोललं काय? खरा बोलतस ना, विचारतो हो मी बाबा ना.
मग
जा ठेव जा फ्रीज मध्ये ठेव जा.
मी करते इशारे.
हा अजून उठली नाही हे बघा. हे चल चल चल. ए जीविका उठ, टाइम झाला. ए जीविका अरे टाइम झाला, नऊ वाजले, लवकर उठ. चल. बघा ही छोटी कशी मस्ती करते. चला गाईज इकडे घेतलेले आहेत मी सोफे व्यवस्थित करायला. जीविकाला मी आंघोळीला पाठवले आणि मी बोललो पहिला सोफे व्यवस्थित करते आणि झाडून काढून घेते. आणि मुलं सर्व काढतात ना, सर्व जागच ठेवतात, त्यामुळे सर्व व्यवस्थित ठेवत होतो. आणि मी बोललो लगेच झाडून काढून घेते. जरा झाडून काढल्यावर सकाळच्या जरा असा प्रसन्न वाटते झाडून बिडून घर साफ असल्यावर. आणि लगेच मी आणि एक ताईची कमेंट होती, ताई तू शोरमा खाते, पण त्या दिवशीचा माझा फर्स्ट दिवस होता आणि मला शोरमा आवडतं, माझी इच्छा झालेली आहे खायची, पण तो बी मी अर्धाच खाल्ला त्या दिवशी. तुम्हाला दाखवला मी ब्लॉगमध्ये, पण त्या दिवशीचा माझा पहिला फर्स्ट दिवस होता, त्याच्यामुळे मी शोरमा खाल्ला. तर चला. गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आहेत आणि गाईज एकदम मजेमध्येच राहा, एकदम खुश राहा, हॅप्पी राहा. तर चला मस्त आहे की मॉर्निंग तर माझी लवकरच होते, तुम्हाला तर माहिती आहे रोज माझी मॉर्निंग लवकरच होते. तर चला मस्त की फ्रेश झालेले, दिवाबत्तीसुद्धा माझी करून झालेले. तर पहिले बात मुलांना पहिला चहा ठेवते आणि त्यांना चहा देते आणि मग त्यांना शाळेत पाठवते. आणि मला बी जायचं आहे, पॅरेंट्स मीटिंग आहे, तर पॅरेंट्स मीटिंगलासुद्धा जायचं आहे. तर यांना मी सांगत होतो जायला, पण हे बोलतात नको बोलते, तूच जा बोलतं. मग चला थोड्या वेळात पहिला घरातलं आपण काम बिम करू आणि मग तिकडं जायला निघू जीविकाच्या शाळेत. तर काहीच कंटिन्यू करा आपला ब्लॉग. गाईज चला चहा आला उकवला, पहिला मुलांना चहा देते. माझ्या बाबूला तर चहाच लागते.
यांना चहा नसला ना जमणारच नाही. किती सांगते चहा पिऊ नका तरी त्यांना चहा लागते. तर चला आपले चहा उकळ आलेला आहे, यांना पहिला देते आणि लगेच यांना शाळेत पाठवते. आता मुलांना चहा बी मी दिलेला आहे आणि आता बाबूला मी रेडी करते आणि पहिला त्याला शाळेत पाठवते. आणि तुम्हाला मी बोध्या दाखवते. बोध्या आणलेल्या आहेत, म्हणजे खालून आईनं कोणतरी दिलेले आहेत ना, आई आम्हाला दिलेल्या भरपूर दिलेले आहेत. त्याच्या मुलं अर्ध्या सगळ्यांना अर्ध्या अर्ध्या दिलेल्या आहेत. तर तुम्हाला मी दाखवते बोध्या. बघा बोध्या सर्वांना म्हणजे थोड्या थोड्या दिलेल्या आहेत, तर आम्हाला बी दिलेले आहेत ते बघा. आता नंतर बनवते यांना मस्त जिवंत आहेत ते बघा, जिवंत आहेत बघा, जिवंत आहेत. बापूने ढाकण देऊन ठेवले. तर चला यांना पहिला मी रेडी करते. आणि ही बघा आता एवढी भांडी आहेत. आता हे चहा बी आई घेतलेला आहे आणि मग घासून घेते भांडी. क्युटी बघा, हे बघा किती क्यूट आहे, क्युटी सारखी क्यूट आहे. तिला पप्पा बोललो ना, पप्पा आले क्युटी लय घाबरते, लय घाबरते. इतकं ती क्युटीला समजते ना, खूप समजते. आम्ही काय बोललो ना यानं तर आमची लय घाबरते, आम्हाला नाही घाबरत. बघ कशी लाडामध्ये आली, बघितली कशी लाडामध्ये आली क्युटी. ए सन्या चल चल तिकडं खुर्चीमध्ये बस, चल इथं नको, लादीवर थंड आहे ना लादी, चल चल. बाबू बी गेला माझा शाळेत. मस्त की किचन आपला पुसून झालेला आहे. मस्त भांडी सुद्धा घासली मी, भरपूर भांडी होती बघा, एवढी भांडी होती सर्व मी घासली. आता पहिला मी कपडे धुवून येते. आणि बघा आमची छोटी, मी तिथं काम करीन तिथं ती बसायलाच पाहिजे माझ्याजवळ. आणि एवढे आपले आहेत कपडे, तर पटकन मी कपडे धुवून येते. आणि आमची लाईट बी गेलेली आहे, तर चला लगेच मग जेवण करायला लागते मी कपडे धुवून आल्यावर. आणि बघा क्युटी, आधी नाही लाईट आणि चार्जिंग बी नव्हती फोनला, तर चार्जिंगला सुद्धा लावलेला. मी बोललो कपडे धुताना तेवढे चार्जिंग होईल फोनमध्ये. तर चला चार्जिंग झालेले आहे, आता पटापट मी जेवण करायला घेते आणि मग लगेच निघू शाळेत जायला. मच्छी काढते, हे बोंबील आहेत ते कटिंग करते मी. आणि आपल्या बोद्या, या बोद्या तोडून घ्यायला लागतील, या तोडून घेते. बनवायला टाईम लागत नाही पण साफ करायला हे खूप टाईम लागणार आहे. हे बघा पटापट साफ करते आणि बनवून घेते. बघा आता मी या बोद्या तोडून घेते. हो बघा भीती वाटते तोडायला, पण तोडायला पाहिजेतच. ह्या तोडायला खूप टाईम लागतील. या पलातात, पलाली पलाली, या बघा कशा पलातात. ह्याच्यावर डिश ढाकण दिली पाहिजे ना तर सर्व बापरे, असे मी बोंबील बी कटिंग केले, त्याच्यामध्ये हळद, मसाला, मीठ टाकून घेतलेला आहे. आणि या बोद्यासुद्धा मी साफ केल्या, ह्याचा आपण रस्सा करू. आणि हा घेतलेला आहे भाकरीचा पीठ आणि त्याच्यात बी थोडासा मी मसाला, हळद आणि एकदम थोडा मीठ टाकलेला आहे. का सांगू आपण ह्याच्यामध्ये बी मीठ घेतलेलं आहे, म्हणजे तव्याला चिपकत नाही बोंबील, त्याच्यामुळं आपल्याला पिठा म्हणजे भाकरीच्या पिठाखाली लावून तव्यामध्ये आपल्याला तलायचे आहेत. पण आता मी मिक्स करते आणि लगेच पटापट तलून घेते. आणि बोद्यांचा करते कालवण, खूप छान होते. गेलेला बी मी केलेलं खूप, यांना तर खूप आवडला म्हणून तसंच करणार आहे परत मस्त की कालवण खूप छान. तर चला पटापट मी आता तलून घेते आणि मिक्स करून घेते. कालवलेलं आहे, आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ बोंबील आणि मग लगेच तलून घेऊ. सर्वात आपण तेलामध्ये टाकू. हे बघा कसे मी मिक्स केलेले आहे. बोंबील तलून खूप छान लागतात, बापरे. असे बघा, म्हणजे आता ते पिठामध्ये आपण हे केले ना, म्हणजे ते चिपकणार नाही तव्याला, एकदम व्यवस्थित फ्राय होतील. चला अर्धे आहेत ते नंतर तलते, पहिला एवढेच तलून घेते मी. तर फोडणी द्यायला मी घेतलेली आहे. इथं कापलेलं आहे टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण घेतलेलं आहे. आणि आपल्या बोद्या, बोद्यांचा कालवण करायचं आहे. आणि आपले बोंबीलसुद्धा फ्राय झालेले आहेत, एक भात ठेवलेला आहे, पटकन फोडणी देते आणि मी जरा रेडी होते जायला. कसं मग अगोदर टाईम झालेला आहे. लसूण तर मी तसाच ठेचलेला आहे सोलला बिला मी तुला एवढा टाईम नाही सोलपर्यंत, डायरेक्ट ठेचून घेतलेला आहे मी. आणि चला आता मी तेल टाकून घेते आणि पटकन फोडणी देते. आपला तेल गरम झालं आहे, आता याच्यामध्ये मी लसूण टाकून घेते. जरा एकदम जास्तच लसूण घेतला, जरा लसूण असल्यावर जरा चांगला वास येतो, म्हणजे असं जास्त असं मच्छीचा वास येत नाही म्हणून जास्त लसूण टाकला. आणि आपला टॅमॅटो आणि लगेच मी मीठ टाकून घेते. त्याच्यात आपण हे टाकलेला आहे चिकन मसाला आणि आपण टाकू थोडी हळद आणि मसाला. लगेच आपण याच्यामध्ये घेऊ बोद्या टाकून. आता आपण टाकू याच्यामध्ये बोध्या. टेस्टी लागतं पण ह्याचा कालवण खूप मस्त लागतंय. मी एकदा बनवलेला ना, आता येत आमचे उकडूनच खायचे, पण ह्याचा कालवण खूप छान लागतं.
बघा माझ्या बाबूला ना खूप आवडतात, खूप म्हणजे खूपच. बाबूच्या माझ्या लय फेवरेट. तर चला गाईस, तेवढ्यात आपला कालवण होते आणि मी आता पटकन रेडी होते. आणि आपल्याला चपात्या सुद्धा टाकायच्या आहेत, तरी मी किती पटापट सर्व काही केला. मी पटापट चपात्या टाकते, जास्त नाही, चारच चपात्या टाकते. पीठ बीठ मळून घेतलेला आहे, आता पटकन लाटून घेते. आणि इकडे ठेवलेला आहे तवा गरम व्हायला, तर पटकन लाटते. आणि आपल्या कालवणाला उकळा सुद्धा आलेला आहे आणि आपला भात सुद्धा रेडी झालेला आहे. चला मी आता पहिला चपात्या टाकून घेते पटापट. गाईस मस्तपैकी आपल्या चपात्या सुद्धा आता झालेल्या आहेत मस्तपैकी. चला झाल्या कंप्लीट आपल्या चपात्या. मी जेवून घेते, का सांगू मला जायचं आहे मीटिंगला, त्याच्यामुळं मी जेवून घेते. येते नंतर, का सांगू एकची मीटिंग आहे, त्याच्यामुळं मी पटापट आता जेवून घेते. आणि बोद्या खायला एवढा आपल्याला टाईम नाही आहे, त्याच्यामुळे मी आता बोद्या नाही घेत, फक्त फ्राय घेतलेले आहे आणि दोन चपात्या घेतलेले आहे. तर चला मी जेवून घेते, तुम्ही सुद्धा या जेवायला. आता आम्ही निघालेलो आहेत <laughs> मीटिंगला जायला. ती बघा जाऊबाई सुद्धा निघलेली आहे आणि मी सुद्धा निघलेले आहे. का सांगू एकची मीटिंग आहे, तर सर्व काही जेवण बिवण झाला, जेवण बिवण केला आणि आता आम्ही निघालेलो आहेत. तर चला आता आम्ही आता तिकडे चाललो. गेट पडलेला, मगापासून गाडी थांबलेली, रिक्षा थांबलेली. चला आता आपण जाऊ पेनला. जाऊ बाई बघा माझी पुढे बसलेली आहे. आलेलो आहेत. हे बघा माझी जीविका तर मगातपासून फोन करते, बाहेरच थांबलेली आहे.
साठ रुपये दिले ना मगाशी मीटिंग आता साठ रुपये दिले ना दोघीच्या.
हा मगाशी कधी माझी पोर मग मगातपासून कशाला फोन करत होती मला?
हा खालती होतो, बॅग ठेवायला गेलेलो वरती.
मगात चल मग वरती जायचं काय? चला गाईच आता आपण शाळेत जाऊ. गाईच चला मीटिंग संपलेली आहे आणि आम्ही चाललो आता घरी. आपण ना क्युटीला जरा पट्टा घ्यायला आलो, पट्टा परत आमचा तोडलेला आहे. हा हा बस बस.
ए बेटा बेटा सँडल काढ.
ए बाबू सँडल काढ, बाहेर काढ जा. काय आता कोणता आपण घ्यायचा? क्युटी ना एक सारखा पट्टाच तोडते. किती पट्टे झाले बाप रे. मी काय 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 घेतला आणि नक काढायचा बी घेतलेला तो बी तोडला, म्हणजे काहीच ठेवत नाही. हे बघा तसं सर्व भेटते. आणि मी शॅम्पू विम्पू घेतलेला आहे डॉगीसाठी. तर आता आपण पट्टा घेऊ पहिला, आपल्याला पट्टा पाहिजे.
केस घालताना योगे.
गेस झाला कमी होईल याच्यात.
हे बघा, आपण हा बी घेऊ, केसांसाठी आहे ना.
पर्पल घ्या, पर्पल मस्त वाटते.
कोणता घेऊ?
हा कलर पर्पल मस्त, पर्पल पर्पल चांगलं वाटते.
पर्पल. दोनशे प्राईज आहे. हे दोनशे याची किंमत आहे. कमी नाही होणार? हा कमी करा. आम्ही आलेलो आहेत आणि जीविकांची शाळा बी सुटली, मग तिला बरोबरच घेऊन आलो मी. चल, खिडकी नाही कुठे आहे? खिडकी नाही. क्युटी, आम्ही आलो. मस्तपैकी आराम केला आणि झाडून सुद्धा काढलेलं आहे मी घरातून. जरासं जरा खूप घरामध्ये घाण होती, पहिला आलो जरासा आराम केला आणि आता घर पूर्ण साफ केलेलं आहे. आता मी फक्त भांडी घासते, भांडी भरपूर आहेत. किचन बी माकलेलं, दुपारी काय नाही करून गेलो, जेवण करून गेलो तशीच भांडी बिंडी घासलेली आणि आता भांडी घासते मी. तर चला, मस्त आहे की आपला किचन एकदम स्वच्छ मी केलेला आहे. हा बघा, खूप पसारा होता, खूप भांडी होती, सर्व घासलेले. आता मी पहिले पण दिवाबत्ती करून घेते. का सांगू, दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे. दिवाबत्ती करून घेते आणि बाबू माझा बघते टी व्ही. चला पहिले दिवाबत्ती करून घेते. चला गाईज, मस्त की आता मी वर्कआउट करायला चाललो आणि इकडे लावलेली आहे सी आय डी. ही सर्वजण सी आय डी बघतात. मी चाललो वर्कआउट करायला, मस्त वर्कआउट करून येते. चला चला गाईज, माझा आता ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काहीच विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.